अमरावतीत बत्तीस विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनातून विषबाधा, सहा जणांची प्रकृती चिंताजनक. अमरावतीच्या मोर्शी तालुक्यातील आडगाव विचोरी गावात जिल्हा परिषदेच्या शाळेतील बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. मध्यान्ह भोजन आहारामध्ये दिल्या जाणाऱ्या खिचडी आणि मटकी या पदार्थातून विषबाधा झाल्याची माहिती मिळाली. दरम्यान आरोग्य विभागाच्या पथकाकडून विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांवर गावात उपचार सुरू आहेत. शाळेतील बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. यामध्ये सहा विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. दरम्यान मुलांना विषबाधा झाल्याची माहिती मिळताच आई वडील नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतल्याचे पाहायला मिळाले. डॉक्टरांकडून मुलाची तपासणी झाली आहे. बत्तीसपैकी सव्वीस विद्यार्थ्यांची प्रकृती चांगली आहे. मात्र सहा विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली. विद्यार्थ्यांना अन्नातूनच विषबाधा झाल्याचे उघड झाले आहे.